जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आज आपण पाहणार आहोत अकरा जानेवारीचे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्रामधील. पाहूया सविस्तरपणे. कोल्हापूर आवक आहे पाच हजार चारशे बावन्न क्विंटलची बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त नऊशे, सरासरी पाचशे पन्नास. चंद्रपूर गंजवड आवक आहे चारशे पंचावन्न क्विंटलची बाजारभाव आहेत कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त बाराशे, सरासरी एक हजार. मुंबईचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे चौदा हजार पाचशे साठ क्विंटलची बाजारभाव आहेत कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त आठशे, सरासरी पाचशे पन्नास. कुर्डवाडीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकशे चाळीस क्विंटलची बाजारभाव आहेत कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त चारशे एक्कावन्न, सरासरी तीनशे पंचवीस. मंगळवेढ्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे आठशे त्र्याऐंशी क्विंटलची बाजारभाव आहेत कमीत कमी पन्नास, जास्तीत जास्त सातशे, सरासरी तीनशे. जुन्नर आळेफाटा आवक आहे पंधरा हजार दोनशे तेहतीस क्विंटलची बाजारभाव आहेत कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त एक हजार, सरासरी सातशे. सोलापूरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे सदुसष्ट हजार चारशे एक्क्याण्णव क्विंटलची बाजारभाव आहेत कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त चौदाशे पन्नास, सरासरी पाचशे. येवल्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे वीस हजार क्विंटलची बाजारभाव आहेत कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त पाचशे ऐंशी, सरासरी पाचशे वीस. येवला अंदरसूलचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे दहा हजार क्विंटलची बाजारभाव आहेत कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त पाचशे सदतीस, सरासरी चारशे पंधरा. धुळेचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे चार हजार सातशे तीन क्विंटलची बाजारभाव आहेत कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त सहाशे, सरासरी तीनशे ऐंशी. लासलगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे तेवीस हजार नऊशे नव्वद क्विंटलची बाजारभाव आहेत कमीत कमी तीनशे एक, जास्तीत जास्त आठशे एकावन्न, सरासरी सहाशे. लासलगाव निफाडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे नऊशे छप्पन्न क्विंटलची बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे एक, जास्तीत जास्त सहाशे अडुसष्ट, सरासरी पाचशे पंच्याहत्तर. लासलगाव विंचूरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे सात हजार दोनशे चाळीस क्विंटलची बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे एक्कावन्न, जास्तीत जास्त सातशे एक्कावन्न, सरासरी सहाशे. जळगावचे पाहूयात. आवक आहे तीन हजार आठशे क्विंटलची बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे पन्नास, जास्तीत जास्त पाचशे पंचवीस, सरासरी तीनशे पन्नास. कळवण पाहूयात. आवक आहे दोन दोन हजार आठशे क्विंटलची बाजारभाव आहेत कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त पाचशे ऐंशी, सरासरी तीनशे एक. चांदवडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे सोळा हजार सहाशे क्विंटलची बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त सहाशे चौऱ्याण्णव, सरासरी पाचशे पन्नास. मनवाडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे नऊ हजार पाचशे क्विंटलची बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे पन्नास, जास्तीत जास्त सहाशे एक्केचाळीस, सरासरी सहाशे पंचवीस. कोपरगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे एक हजार आठशे अठ्ठेचाळीस क्विंटलची बाजारभाव आहेत कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त पाचशे एकाहत्तर, सरासरी चारशे एक्कावन्न. पिंपळगाव साईखेड्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे चार हजार सातशे पन्नास क्विंटलची बाजारभाव आहेत कमीत कमी एकशे पन्नास, जास्तीत जास्त सहाशे सव्वीस, सरासरी पाचशे. पाथर्डीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे दोन हजार सातशे एकोणचाळीस क्विंटलची बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त आठशे नव्वद, सरासरी पाचशे सदुसष्ट. पुणेचे बाजारभाव पाहूयात.
आवक आहे अठरा हजार तीनशे एक्क्याऐंशी क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त आठशे, सरासरी सहाशे. पुणे खडकी पाहूयात. आवक आहे चौसष्ट क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त एक हजार, सरासरी सातशे पन्नास. पुणे पिंपरी आवक आहे शेहेचाळीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त नऊशे, सरासरी सातशे. पुणे मांजरी आवक शेहेचाळीस क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त आठशे, सरासरी सहाशे. पुणे मोशी आवक एकशे अठ्ठेचाळीस, बाजारभाव आहेत कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त सहाशे, सरासरी पाचशे. अमळनेर आवक आहे दोन दोन हजार आठशे क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त सहाशे पन्नास, सरासरी सहाशे पन्नास. मलकापूर आवक आहे पंधराशे दोन क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे पन्नास, जास्तीत जास्त पाचशे पस्तीस, सरासरी सहाशे तीनशे पस्तीस. वाईचे बाजारभाव आवक आहे पंधरा क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त आठशे, सरासरी सातशे चाळीस. जळगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे सहाशे क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त सहाशे पंच्याहत्तर, सरासरी चारशे. नाशिकचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे दोन हजार सहाशे एकोणचाळीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त सातशे पंच्याहत्तर, सरासरी पाचशे. पिंपळगाव बसवंत आवक आहे वीस हजार सहाशे एकाहत्तर क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त आठशे एक्केचाळीस, सरासरी सहाशे एक. नाशिकचे बाजारभाव पाहूयात. उन्हाळी कांद्याचे आवक आहे आठशे सतरा क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दोनशे पन्नास, सरासरी दोनशे. लासलगाव आवक आहे बाराशे पन्नास क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी एकशे एकवीस, जास्तीत जास्त एकशे त्र्याऐंशी, सरासरी दोनशे साठ. लासलगाव विंचूर आवक आहे नऊशे क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त दोनशे सहासष्ट, सरासरी एकशे पन्नास. कळवणचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे अकराशे पन्नास क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दोनशे एक्कावन्न, सरासरी एकशे पन्नास. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी व शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.